हा पहिला.
मित्रांनो बघू शकताय ठेप्याला वगैरे कासला कसं लागले, अगदी पिटी कास कालवड आहे. पहिल्या वेताचा. किती दिवस बाकी आहेत मामा?
येईल रात्री.
रात्री खाली झाले काय?
हम्म.
बरं, किती निघाला चिक?
चिक आठ नऊ लिटर निघला की.
आठ नऊ लिटर काढला का अजून काढायचा आहे?
काढला काढला.
काढलाय का? बरं मित्रांनो, चिक एक नऊ लिटर निघाला या पाडीचा त्या ठिकाणी. दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
चार दात आहे काय? काय सांगता किंमत?
सांगा एक पाच आहेत.
एक लाख पाच. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामधील सर्व प्रकारच्या गायींची माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजचा बाजार घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी कसा आहे, आपण सर्व प्रकारची माहिती घेणार आहोत. तशाच पद्धतीनं गाई कितव्या वेताचे, गाईचं दूध, वेत सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अद्याप कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपण सांगोला बाजार आणि शेतकऱ्यांच्या मुलाखतीचे कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, आपला वेळ न घालवता आपण डायरेक्ट शेतकरी असतील, व्यापारी असतील, सर्व प्रकारच्या गायींची माहिती त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. नमस्कार भैया, किती वेळ येतात जाई?
नमस्कार. पहिला रो आहे.
पहिला रो. तर मित्रांनो बघू शकताय पहिला रो गाय आहे ही. दाताला कसे भैया?
दोन दाते.
दोन दात. तर दोन दात कालवडा आहे मित्रांनो, बघू शकताय. पॅचला वगैरे चांगला आहे. काय सांगतो किंमत भैया?
हिची एकदा
एक लाख दहा. बरं, तर मित्रांनो टॉपचं कालवड आहे, एक लाख दहा हजार किंमत सांगितली आहे मालकाने. तर कोणाला लागलं तर आपण घेऊ शकताय, कास वगैरे बघू शकताय. कितीपर्यंत सोडायचे भैया?
एक आले देऊन टाकू.
एक लाख आलं तर द्यायचे. बरोबर, ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हां, ही तिसरी आता ये.
बरं, किती वेळ येताचे ही? पोटातलं तिसरा आहे काय?
हां,
मित्रांनो बघू शकताय पोटातलं तिसरा आहे गाय, बघू शकताय. पॅचला वगैरे चांगली आहे. कास वगैरे आपण फिरून दाखवत आहोत. मामा किती दिवस बाकी दिला?
अजून दहा दिवस आहेत.
अजून दहा दिवस बाकी आहे.
हम्म, हम्म.
तर किती दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
दहा अकरा दहा अकरा
दहा अकरा दहा अकरा. दाताला जुळली का?
जुळली आता.
तर बघू शकताय मित्रांनो, दाताला जुळली ही गाय. तिसऱ्या वेताचे दहा अकरा दहा अकरा लिटर दूध आहे हिचं. मामा शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
तर शेतकरी गाय मित्रांनो. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि नाव विचारणार आहोत. मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
आप्पासो महादेव गायकवाड.
बर
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद बावीस तीस.
बर मामा किती गाय आहेत तुमच्याकडे?
दहा गाय त्या घरी.
बरं, काय आणलाय विकायला का आणली हिला?
जरा अडचण आली म्हणून आणली.
बरं बरं, अडचण आहे काय? मित्रांनो गाय त्या ठिकाणी चांगली आहे, जर कोणाला लागली तर घेऊ शकताय. दहा अकरा दहा अकरा लिटर दूध दिले गायनं. पॅचला वगैरे पण चांगली आहे मित्रांनो. धन्यवाद मामा.
नमस्कार भैया, तुमच्याकडली आहे काय?
नमस्कार. हां,
बरं, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्या रोला किती चालले दुधाला?
सात आठ सात आठ.
सात आठ सात आठ. मित्रांनो बघू शकताय गाई कास वगैरे गाई जे आपण फिरून दाखवत आहोत. पहिला पहिल्या वेताला सात आठ सात आठ चालले. कुठल्या कुठल्या भेट जाय दादा ही?
टेंभुर्णीच आहे.
हा बर, तर मग बघू शकता मित्रांनो कास वगैरे किती चालेल दुसऱ्या वेताला?
टेंभुर्णी. ज्यात चालेल की पहिल्यापेक्षा.
चालेल का? बरं बरं. किती सांगता किंमत?
किंमत साठ हजार.
साठ हजार. बरं, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त काय कितीपर्यंत होईल?
होईल की. काय आ, बघू आल्यावर.
बरं, म्हणजे गिरायक काय येण्यावर तुम्ही ठरवून देणार आहे काय? बरं, तर मित्रांनो साठ हजार किंमत सांगितली मालकाने. जर का कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा नंबर सांगणार आहोत. कास वगैरे बघू शकताय. दादा कसा आजचा बाजार? घेणार सेट चांगला का विकणारला?
घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणारला चांगला आहे काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अमोल लहू गोसावी, राहणार टेंभुर्णी, बहात्तर अठरा छत्तीस शहाऐंशी छत्तीस.
हा हम्म. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे ही. जर कोणाला लागली तर आता आपण नंबर सांगितला, त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. दाताला कसे म्हणला?
दाताला बघा की.
ठिकाणी बघू शकताय दाताला. सावकाश सावकाश. ठीक आहे ठीक आहे, राहू द्या ना.
थांबा थांबा.
तर दाताला त्या ठिकाणी मित्रांनो कड दातावर जुळलेली गाय आहे मित्रांनो. जर कोणाला लागली तर या नंबरवरती आता संपर्क साधून तुम्ही घेऊ शकताय. धन्यवाद दादा. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे गाय?
नमस्कार. हा, तिसऱ्या.
किती वेळ येतात जाई? तिसऱ्या.
हा, नऊ दहा नऊ दहा चालली.
दुसऱ्या वेताला किती चाललंय? नऊ दहा नऊ दहा लिटर. मित्रांनो बघू शकताय दुसऱ्या वेताला त्या ठिकाणी आता दुसऱ्या वेताला येणार आहे. पहिल्या रोला नऊ दहा नऊ दहा लिटर चालले. कास वगैरे बघू शकताय. सड त्या ठिकाणी सर्व प्रकारे बघू शकताय मित्रांनो. किती दिवस बाकी आहेत मामा?
नऊ दिवस वरच नऊ दिवस राहिले.
वरच नऊ दिवस राहिलेत काय? बरं बरं. दाताला कसे आहे?
दाताला आली असं संपत आता.
संपत आली असेल काय? बरं बरं बरं. आणि काय सांगता किंमत?
तिची सत्तर हजार सांग.
सत्तर हजार. बरं, तर मित्रांनो शेतकरी गाय हे सत्तर हजार किंमत सांगले. मामा किती आलं तर सोडा हे?
पासष्ट पत्र.
पासष्ट आलं दे. तर पासष्ट आलं का सोडा असं यांचं म्हणणं आहे मालकाचं. मित्रांनो आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी देणार आहोत. जर कोणाला लागली तर तुम्ही संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
आप्पा गाजरे.
हा
सत्याहत्तर अठ्ठावन्न डबल झिरो एकोणपन्नास सव्वीस.
हा हा ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार मामा, तुमच्याकडला आहे गाई?
नमस्कार. हा, आपल्याकडे आहे.
किती वेळ येतात आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिला रोय काय?
हा, पहिला.
मित्रांनो बघू शकताय ठेप्याला वगैरे कासला कसं लागले, अगदी पिटी कास कालवड आहे. पहिल्या वेताचा आहे. किती दिवस बाकी आहेत मामा?
येईल रात्री.
रात्री खाली झाले काय?
हम्म.
बरं, किती निघाला चिक?
एक आठ नऊ लिटर निघला की.
आठ नऊ लिटर काढला का अजून काढायचा आहे?
काढला काढला.
काढलाय का? बरं मित्रांनो, चिक एक नऊ लिटर निघाला या पाडीचा त्या ठिकाणी. दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
चार दात आहे काय?
हम्म.
काय सांगता किंमत?
सांगा एक पाच आहेत.
एक लाख पाच.
हम्म.
व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल कमी जादा होईल की.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर द्याल का जमवून?
हा, हो देऊ ना.
तर मित्रांनो या ठिकाणी जमवून देऊ असं यांचं म्हणणं आहे. चार साडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. अगदी चांगल्या पद्धतीनं कासला लागले कालवड मित्रांनो. जर कोणाला लागलं तर आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहोत, त्या नंबरवरती संपर्क साधून ही त्या ठिकाणी पाडी कलेक्ट करू शकताय. ते तुमच्याकडलीच आहे मामा?
हा, आपल्याकडले आहे सगळ्या.
काय सांगता किंमत?
हिचे का एक पाच.
हा, एक लाख पाच. किती वेळ येतात जाई?
हम्म. रात्री येले, दुसऱ्या येताच आहे.
हे पण रात्रीच वेळ आहे का?
हम्म.
पहिल्यावरला किती चाललं दुधाला?
पहिला रोला दहा अकरा लिटर पिळे.
दहा अकरा दहा अकरा.
हम्म.
तर पहिल्यावरला दहा अकरा लिटर चाललंय मित्रांनो. हे त्या ठिकाणी दुसऱ्या वेताच आहे. दाताला जुळलंय का?
दाताला जुळले आता कडवर आहे.
तर कड दाताला मित्रांनो जुळले असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय कास वगैरे, दहा अकरा दहा अकरा लिटर त्या ठिकाणी दूध देते असं यांचं म्हणणं आहे. आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का विकणारसाठी?
घेणारा चांगला आहे बाजार.
होय बर. हे किती वेळ येतात आहे?
तिसऱ्यांदा आहे.
पोटातलं तिसरा आहे काय?
हम्म.
कच्चे आहे का अजून?
कच्ची आहे, कच्ची आठवडे.
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
एक दहा बारा दिवस गेले.
दहा बारा. काय सांगता किंमत तिची?
तिची एक दहा सांगतोय.
एक लाख दहा. बरं, दुसऱ्याला किती चालली दुधाला?
दुसऱ्याला ते अकरा बारा पिळे.
बारा बारा.
हम्म.
तर मित्रांनो दोन टायमात चोवीस लिटर दूध आहे या गाईचं. बघू शकता अजून एक दहा पंधरा दिवसाची कच्ची गाय आहे. जर कोणाला लागली तर आपण कलेक्ट करू शकताय. मामा काय सांगता किंमत म्हणला?
तिचे एक दहा सांगतोय.
एक लाख दहा. किती आलं तर सोडायचे?
काय व्यवहाराला बसल्या होईल ना काय कमी जादा होईल.
कमी जास्त होईल का? बरं बरं.
हम्म.
मित्रांनो त्या ठिकाणी सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात, व्यवहारला बसल्या कमी जास्त होऊन जाते. हे तुमच्याकडलीच आहे का?
मग आपल्याला आहे ते सगळ्या.
बरं, किती काय आणले त्या मामा तुम्ही?
सात आहे त्या.
सात आहे का? हिची काय सांगता किंमत?
त्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. मित्रांनो बघू शकताय पंच्याण्णव हजार किंमत सांगितलेली आहे. किती दिवस बाकी दिला?
तिला बारा तेरा दिवस आहे.
बारा तेरा दिवस.
हम्म.
किती वेळ येतात आई?
हे दुसऱ्या येताच आहे.
पहिल्यावर किती चाललं दुधाला?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर चाललेला आहे मित्रांनो. दुसऱ्यांदा खाली होणार आहे. बघू शकता यांची आपण पूर्ण दावण त्या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर हे व्यापारी आहेत मित्रांनो.
आपल्या खात्रीनं त्या ठिकाणी जर कोणाला लागली तर त्यांचा नंबर आपण व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत, त्यांना संपर्क साधून तुम्ही गाया घेऊ शकताय. आपल्याकडे काय बोलीत गाया मिळते त्या?
बोली काय सडाच्या अंगाची बोली राहते ना.
बरं बरं. जर समजा काय प्रॉब्लेम आला तर काय करताय?
प्रॉब्लेम काय आता बाकी सड अंगाला प्रॉब्लेम असला जबाबदार. आता आपल्या इथनं जाऊन मस्टडी झाली त्याला कोण जबाबदार?
बरोबर आहे, बरोबर आहे. जर समजा आपल्याकडनं नेताना जर समजा असं काय मस्टडी झाली, काय झालं तर त्याला काय त्या
हम्म तर जबाबदार तरच इथं जाग्याला बघून न्यायचं, सड भांड्याला जबाबदार फक्त
हा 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 म्हणजे गाय घेताना तपासून म्हणजे व्यवस्थित ख- खात्रीनेच घ्यायची.
खात्रीनच घ्यायची.
बरं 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 चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब काळेल.
हा
मोबाईल नंबर घ्या की नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
सांगा. हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, कोणाला लागली तर त्यांनी प्रत्येक रविवारी या ठिकाणी असते, त्या ठिकाणी येऊन आपण ही गाया कलेक्ट करू शकताय.
हम्म
त्या ठिकाणी गाई बघून त्या ठिकाणी आपल्या आपल्या जबाबदारीवर त्या ठिकाणी घ्या. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळत असतात, त्यामुळे गाय घेताना आपल्या खात्रीनं काळजीनं त्या ठिकाणी घ्या, म्हणजे आपली कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
भेटू होय आता बस व्हायचं ते.
धन्यवाद.